हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांचे जिल्हा परिषदेसमोर आंदोलन, बोगस प्रमाणपत्रधारकांना वगळा, परीक्षा गुणांची अट शिथिल करा. हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर आंदोलन सुरू केलं असून आरोग्य सेवक पदभरतीत त्यांनाच पन्नास टक्के आरक्षणात संधी द्यावी, बोगस प्रमाणपत्रधारकांना वगळावे आणि परीक्षा गुणांची अट शिथिल करावी अशा मागण्या त्यांनी केल्या आहेत. पदभरतीत बाहेरील उमेदवारांमुळे खरे फवारणी कर्मचारी डावलले गेले असून अनेकांनी बनावट प्रमाणपत्रे वापरल्याचा आरोपही संघटनेने केला. या आंदोलनाला प्रहार जनशक्ती पक्षाने पाठिंबा दिला आहे.
मी राजू बनशी नेटके, हंगामी फवारणी कर्मचारी, तसेच आमचे सर्व हंगामी फवारणी कर्मचारी कालपासून आमरण उपोषण आम्ही इथं अहिल्यानगर येथे जिल्हा परिषद सुरू केले आहे. आमची मागणी अशी आहे की जे पन्नास टक्के कोट्यावर बाहेरचे मुलं अतिक्रमण करत आहोत ते ते अतिक्रमण थांबावे. तसेच हिवताप कार्यालयात आम्ही कार्यरत आहोत. आमची इच्छा व ज्येष्ठता यादी मागून आमचं एक वेळ समावेशन मध्येच समाविष्ट करावे. दुसरी मागणी, ग्रामविकास विभागाच्या चुकीच्या विभागाने आमचे जे जी आर रद्द केला आहे तो रद्द करू रद्द न करता आमचे रद्द न करता आमचे जे पहिला जी आर होता त्याप्रमाणे आम्हाला न्याय द्यावा, एक मागणी.
मी दिनेश उमाप, हंगामी फवारणी कर्मचारी व माझे सर्व हंगामी फवारणी कर्मचारी, आम्ही सर्व कालपासून जिल्हा परिषद अहिल्यानगर येथे उपोषणात बसलेलो आहोत व आमच्या प्रमुख मागण्या ह्या आहेत की जो ग्राम ग्रामविकास विभागाने जी चुकीची अधिसूचना काढलेली आहे ती तात्काळ रद्द करावी व सर्व फवारणी कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. आमची दुसरी मागणी अशी आहे, जे पन्नास टक्के कोठ्यावर इतर उमेदवारांनी जी घुसखोरी केलेली आहे ती तात्काळ थांबावी व सर्व फवारणी कर्मचारी ज्यांची वयोमर्यादा पंचेचाळीसच्या आत आहे या सर्वांची फेरपरीक्षा घेऊन सर्वांना योग्य निर्णय द्यावा, ही अशी शासनाला आमची नम्र विनंती आहे. ह्या आम.